आपण बघत आहात Nashik TAK News. साहित्य, राजकारण, कला आणि क्रीडा तसेच उद्योग, मनोरंजन आणि आरोग्य. 8 येथे दिवाळी पहाट पाडवा कार्यक्रम उत्साहात. दिवाळी पहाट पाडवा निमित्ताने प्रभाग क्रमांक 8 मधील आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅक पाईपलाईन रोड येथे निनाद कराओके क्लब व रेकॉर्डिंग स्टुडिओ यांच्या सुमधुर भावगीतांच्या साक्षीने दिवाळी पहाट पाडवा साजरा करत दिवाळी सणाचे स्वागत करून दीपावलीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान कार्यक्रमाची सुरुवात ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. सुंदर भावगीतांच्या मैफिलीसोबत कार्यक्रमाला उपस्थित नागरिकांचे जन्मदिन घोषित करून लकी ड्रॉ काढण्यात आले व विजेते नागरिकांना भेटवस्तू देण्यात आल्या. आपल्या परिसरात नेहमी काम करणारे घंटागाडी स्वच्छता कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, विद्युत, अग्निशमन, बांधकाम, अतिक्रमण सर्व विभागातील कर्मचारी, पत्रकार बंधू यांना त्यांच्या कार्यप्रती प्रेम व आदर व्यक्त करत दिवाळी भेटवस्तू देऊन दिवाळी सणाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच संपूर्ण प्रभाग आपले कुटुंब आहे, त्यांच्यासोबत सणाचा आनंद घेता यावा यासाठी दिवाळी फराळाचे देखील आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाची संकल्पना व आयोजन प्रभागचे माजी सातपूर सभापती संतोष धोंडीराम गायकवाड, माजी नगरसेविका कुमारी नयना भरत गांगुर्डे यांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाला आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅक मित्रमंडळ, आनंदी सखी मंच महिला मंडळ, आनंदी अंगण संगीत आध्यात्मिक संगीत योगा ग्रुप, रामराज्य ज्येष्ठ नागरिक स्वयंसेवी संघ, आनंदी विरंगुळा ज्येष्ठ नागरिक संघ, आनंदी अंगण व्हॉलीबॉल ग्रुप यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
दुमदुमली पंढरी पांडुरंग हरी तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
सर्वांना नमस्कार. आज प्रभाग क्रमांक 8मध्ये एक दिवाळी पाडवा पहाटाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याच्यामध्ये निनाद कॅरिओके क्लब या रेकॉर्डिंग स्टुडिओ यांच्या सुमधुर गीतांची मैफिल होती. त्याला मोलाचं सहकार्य आम्हाला आपले ज्येष्ठ नागरिक मित्र मंडळाचे सदस्य, आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅकचे सदस्य, संगीतमय योगाचे सदस्य, पुन्हा आनंदी सखी मंच मंडळ यांच्या वतीने, यांच्या सहकार्याने आणि आमचे दोन्ही नगरसेवक सातपूर सभापती संतोष मामा गायकवाड तसेच माझ्या वतीने, प्रभागाच्या दोन्ही लोकप्रतिनिधींच्या वतीने हा कार्यक्रम संयुक्त विद्यमानाने आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला खूप खूप सुंदर अशी भावगीतं इथं सादर केली आणि सर्वांनी या गीतांचा आस्वाद घेतला. तसंच वर्षभर पूर्ण प्रभागाचा स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायी ठेवण्यासाठी जे कर्मचारी कार्यरत असतात त्यामध्ये प्रामुख्याने स्वच्छता विभागातील घंटागाडी कर्मचारी असतील, मलेरिया विभागातील असतील, विद्युत विभागातील असतील, गार्डन विभागाचे असतील, अग्निशमन दलातील असतील ज्यांनी कोविड काळात चांगली कामगिरी केली होती, अंगणवाडी सेविका, आमच्या आशा वर्कर, या सर्वांची दिवाळी देखील गोड व्हावी या हेतूने एक त्यांना भेटवस्तू. आणि प्रभाग आणि लोकप्रतिनिधी हे कुटुंब असतं आणि कुटुंबात सण हा उत्साहात साजरा होतो, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी जाणं जरी शक्य नसेल तर हे घर आपलं कुटुंब आहे. आणि आनंदी अंगण हा जो जॉगिंग ट्रॅक आहे, दिवाळी खरी ही अंगणात साजरी होते, म्हणून ह्या जॉगिंग ट्रॅकवर आम्ही दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली आणि आमच्या नागरिकांबरोबर फराळाचा आस्वाद घेतला, नागरिकांना इथे बोलवलं, सर्वांनी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. आणि मी यामार्फत संपूर्ण नाशिककरांना, प्रभाग क्रमांक 8 मधील रहिवाशांना दीपावलीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते. येणारी दिवाळी ही सुख, समृद्धी, आरोग्याची, धनलाभाची जावो अशी मी सदिच्छा व्यक्त करते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. शुभ दीपावली.
येणाऱ्या दीपावलीच्या सर्व नागरिकांना, प्रभागातील सर्व नागरिकांना, सर्व ज्येष्ठ माता पित्यांना, सर्व बालगोपांना दीपावलीच्या खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅक येथे आमच्या नयनाताई गांगुर्डे असतील, माझ्या वतीने असेल, आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने असेल, या ठिकाणी पहाट पाडव्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमामध्ये आपण Nashik महानगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी असतील, घंटागाडी कर्मचारी असतील, मलेरिया विभागातील कर्मचारी असतील, गार्डन विभागातील कर्मचारी असतील, तसेच विविध भागातील कर्मचारी असतील, या सर्वांना बोलून या ठिकाणी त्यांना एक छोटंसं दीपावलीनिमित्त गिफ्ट दिलेलं होतं. या ठिकाणी अतिशय सुंदर प्रकारे निनाद कराओकेच्या माध्यमातून अतिशय सुमधुर गाण्यांचा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरांनी उपस्थिती दिली. आमच्या प्रभागातील अनेक ज्येष्ठ नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले. मी पुन्हा एकदा सर्वांचे खूप सारे मनपूर्वक आभार व्यक्त करेन का आम्ही आमच्या दीपावलीच्या कार्यक्रमाला एवढा उत्कृष्ट असा प्रतिसाद या ठिकाणी लाभला व या कार्यक्रमानिमित्त आम्ही सर्वांना या ठिकाणी आमंत्रित करून सर्वांसोबत या ठिकाणी फराळाचं देखील आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं होतं. सर्वांसोबत आम्ही फराळाचं देखील खाण्याचा आस्वाद या ठिकाणी घेतलेला आहे. अनेक नागरिकांनी, सर्व कर्मचाऱ्यांनी या निमित्ताने आमची गाठीभेटी झाल्या. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून दीपावलीच्या सर्व नागरिकांना खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो व माझ्या वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र.
संस्था आणि आनंदी विरंगुळा ट्रॅक या ठिकाणी आज जो काही कार्यक्रम झाला तर तो संतोष भाऊ गांगुर्डे आणि नयनाताई आणि विलासांना शिंदे यांच्या मार्फत झाला आणि सर्व म्हणजे कर्मचाऱ्यांचे, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे त्यांनी स्वागत केलं. जे चांगलं काम केले त्यांनी त्यांचे अभिनंदन केलं आणि त्यांना गिफ्ट देण्यात आले. खूप चांगला कार्यक्रम झाला. आमच्या ज्येष्ठ नागरिकांचा यासाठी खूप आशीर्वाद आणि खूप खूप शुभेच्छा त्यांना.
सदर कार्यक्रमाला माननीय नगरसेवक अरुण काळे, विलास आहेर, भरत जाधव, शांताराम चांदोरे, साहेबराव मौले काका, जिभाऊ अहिरे, कोल्हे काका, सूर्यवंशी काका, सुरेश मंडलिक, रामदास निकम, लक्ष्मण थोरात, भोये काका, संजय गायकवाड, शुक्ला साहेब, खंदारे काका, रामराव हिरे, अहिरे काका, प्रमोद मुळे, निकम काका, रावते काका, दिलीप येवला, दराडे काका, देशमुख काका, उल्हास गायकवाड, किरण डहाळे, भास्कर साळुंखे, गंगाधर गायकवाड, जगदीश गायकवाड, आप्पासाहेब डोमाळे, राम गायकवाड, भरत काळे, महिला आघाडीच्या मनीषाताई लासुरे, शिल्पाताई चव्हाण, कविता गायकवाड, सोनाली गायकवाड, रुपाली गांगुर्डे, माळोदेताई, बगदेताई, लिंगायत काकू, एकबोटे काकू, ममता माळोदे, रजनी घुगे, मालती पाटील, करपेताई, अधिरा गांगुर्डे, निनाद कराओके क्लबचे सविता सरडे, राजेंद्र धामणे, प्रेमानंद आढाव, कामिनी पगार, रमेश गायकवाड, अनुपमा खैरनार, आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅक अध्यक्ष वैभव काळे, गणेश कदम, प्रमोद धोकरत, सागर भाकरे, धीरज गांगुर्डे, जयेश गायकवाड, नितेश काळे, धीरज गायकवाड, योगेश डोंगरे, रोहित बोरावके, अनिकेत तुपसुंदर, अंकुश पासवान, करण जाधव आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.